आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. अर्थपूर्ण सहकार्याने चुकीचा अहवाल सादर केल्याप्रकरणी चौकशी समितीवर फौजदारी कारवाई करा, अन्यथा वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला यांचे कार्यालयाला टाळा ठोको आंदोलन करण्याचा इशारा शेख सईद शेख कदीर यांनी दिला. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शेख सईद यांच्या वतीने मुख्य वनसंरक्षक वने अधिकारी अकोला यांना दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केले की मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना पत्र क्रमांक पाचशे पंचावन्न दोन हजार चोवीस ऑब्लिक पंचवीस दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसच्या अहवालात त्रुटी असल्याबाबत तक्रारीमधील मूळ विषयाला बाजूला ठेवण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला यांचे आदेश नऊशे चौऱ्याण्णव ऑब्लिक तेवीस चोवीसनुसार अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी फक्त दंड भरण्याबाबत असून वाहतूक परवाना किंवा टी पी न देता विनापरवाना वाहन सोडले असे दिलेल्या तक्रारीत नमूद असताना चौकशी अधिकारी तथा त्रिसदस्यीय समितीद्वारे सादर केलेल्या अहवालात माझी दिशाभूल केलेली आहे व भारतीय वन अधिनियम कलम त्रेपन्न अंतर्गत वनपरिक्षेत्र अधिकारी मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश त्यांच्या अधिकार क्षेत्रात येत नसताना आदेश दिले. वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सहाय्यक वनरक्षक अधिकारी यांचे अधिकार वापरून नियमबाह्य आदेश पारित केला. त्यामध्ये सहाय्यक वनरक्षक अधिकारी मुख्य अधीक्षक मुख्य लेखपाल यांनी अर्थपूर्ण सहकार्याने वनपाल राऊत व थोरात साहेब यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे असे निवेदनात नमूद असून सदरचा अहवाल मान्य नसून प्रकरणातील चौकशी अधिकारी यांना सुद्धा दोषी बनविण्यात यावे. येणाऱ्या आठ दिवसात चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेतर्फे उपवन संरक्षक अधिकारी कार्यालयाला टाळा ठोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनातून देण्यात आला. निवेदनावर राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांची सही असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य मुंबई, वनपाल नागपूर, मुख्य वनसंरक्षक अमरावती यांना देण्यात आलेल्या आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रसूल शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.
जय हिंद, जय शिवराय. मी शेख सईद, समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मला अकोला डिव्हिजनमधून जे माहिती अधिकार दोन हजार पाच अंतर्गत जे पीवार भेटलेले आहे, एकशे नव्वद पीवार भेटले, ते एकशे नव्वद पीवाराची आम्ही जे शहानिशा केली त्याच्यात आम्हाला एवढा मोठा भ्रष्टाचार वन विभागाचा समोर आलेला आहे अकोला डिव्हिजनचा की त्यात दोन हजार चोवीस मध्ये एक्केचाळीस लाख एकतीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाचा चोवीसचा पीवार आहे, फाडलेले पीवार आहे. तसेच दोन हजार तेवीसचे एकतीस लाख बारा हजार आठशे तेरा रुपयाचे पीवार आहे. तसेच दोन हजार बावीसचे पीवार जे त्याच्या शानिशामध्ये आम्हाला दिसले त्याच्यात सहा लाख छत्तीस हजार आठशे दोन रुपयाचे पीवार आहे. जर एवढे मोठे जर बिना परवाना बिना टीपीचे माल येत आहे तो दर महिन्याले आर एफ ओ साहेब यांना आरा मशीनला भेट द्यायला पाहिजे असं जी आर माझ्याकडे आहे. व तसंच वनरक्षक वनपाल यांना प्रत्येक वेळी आरा मशीनवर जाऊन चक्कर मारून सर्व पाहायला पाहिजे. हे सर्व जे पीवार आहे माझ्याकडे, काही गाड्या पकडायला गेले गे ते आहे आणि काही आरा मशीनच्या बाहेर जे कंपाऊंड वॉलमध्ये पीवार फाडलेले ते आहे. जर एवढे मोठे पीवार फाडले असेल तो याची शहानिशा करून लवकर ना लवकर कंपाऊंड करून आदेश झाला की नाही झाला असा वरिष्ठ अधिकाऱ्यांना करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.